नमस्कार, राम राम मंडळी. मी इकडं का आलोय तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल हा?
का का?
अहो, विषय काय झाला सांगू का? माझं लगीन ठरलेलं, मला पुरगी पसंत होती, पुरगीला मी पसंत होतो, पण पुरीच्या घरच्याला माझं घर पसंत पडलं नाही. काय विचारा?
का?
अहो, आमच्या घराच्या आजूबाजूला असली हिरवीगार झाडं नव्हती.
अहो, झाडं नव्हती तर इकडं का आलाय?
अहो, का आलाय म्हणजे आता मी काय करणार माहितीये का? इथली झाडं नेणार आणि घराच्या आजूबाजूला लावणार, हे असं हिरवगार सगळं.
काय चेष्टा करताय गरीबाची? अहो, हे आत्ताची झाडं, हे लावणार कधी, मोठी होणार कधी आणि तुमचं लग्न होणार कधी? म्हातारं होशीला म्हातारं.
अहो नाही दादा, त्यासाठीच मी आलोय श्रीनाथ नर्सरी तासगाव मध्ये. अहो, इकडं 1 ते 5 वर्षापर्यंत फळं लागलेली झाडं मिळतात, मोठीच्या मोठी फळं लागलेली 4-5 झाडं मी नेणार, घराभोवतीने लावणार, पाहुण्यांना बोलवणार आणि झाडाचा आंबा तोडून खायला लावणार.
होय काय? अहो, मी पण 2 एकरात आंबा लावतो की मग.
दादा लावा की. चला, तुम्हाला सगळी नर्सरी फिरून दाखवतो या. फळ लागलेलं केशर आंब्याचं झाड हे बघा, वॉटर ऍपल. एकदम भारी. हे ॲनोना म्युरिकाटा म्हणजेच लक्ष्मण फळाचं झाड आहे बरं का. हे बघा, तायवानी पिंक पेरू. आता सुद्धा बारक्या झाडाची फळं लागलेत बघा. दादा या. हो. हे बघा, केशर आंब्याचं झाड केवढा आहे हा? श्रीनाथ नर्सरी तासगाव मध्ये तुम्हाला वेगवेगळी फळ झाडे, जंगली झाडे 1 ते 5 वर्षापर्यंत मोठीच्या मोठी मिळतात. आपल्या बंगल्याची, हॉटेलची शोभा वाढवायची आहे तर मग हे डेट पाम घेऊन जावा की. कसं आहे बघा. श्रीनाथ नर्सरी तासगाव यांच्या इकडे तुम्हाला वेगवेगळ्या मसाल्याची सुद्धा झाडं मिळतात. जसं की तुम्ही बघू शकता, ऑल स्पायसी मसाल्याचं झाड, हे तुम्ही कशातही वापरू शकता. हे आपल्या रोजच्या वापरातली घरगुती दालचिनी. तर मंडळी, हे आहेत मालक. यांची स्वतःची आंब्याची बाग आहे बरं का. यांनी स्वतः आंब्याची रोपं तयार करतात. तुम्ही आंब्याचं रोप लावल्यापासून ते आंब्याचं झाड मोठं येऊन त्याला फळ येऊसपर्यंत सगळं मार्गदर्शन सुद्धा हे करतात. लवकरात लवकर श्रीनाथ नर्सरी तासगाव याला भेट द्यायला लागते. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि लवकरात लवकर तुमची आंब्याची रोपं बुकिंग करा.
लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी रया, मी तुमची.